जागतिक कृषी पुरस्कारामुळे महाराष्ट्राच्या शाश्वत शेतीच्या प्रयत्नांवर जगाने मोहर उमटवली आहे. महाराष्ट्राने नेहमीच भारतातील कृषी क्षेत्रात प्रयोगशीलता राबवल्याचे या पुरस्कारामुळे सिद्ध झाले, अशा शब्दात राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रदान करण्यात आलेल्या जागतिक कृषी पुरस्काराबद्दल कौतुकोद्गार काढले. पर्यावरण रक्षण, शाश्वत विकास आणि हरित महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्या कामाची दखल घेऊन वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमकडून त्यांना जागतिक कृषी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. फोरमचा हा दुसराच पुरस्कार असून हा पुरस्कार राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते मुख्यमंत्री शिंदे यांना प्रदान करण्यात आला. जागतिक बांबू दिनाच्या औचित्याने या समारंभाचे आयोजन करण्यात आले. NCPAच्या सभागृहात झालेल्या या समारंभास महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचे अध्यक्ष डॉक्टर रुडी रॅबिंगे, फोरमचे आशिया प्रांताचे उपाध्यक्ष डॉक्टर विल्यम स्टार, आफ्रिका प्रांताचे उपाध्यक्ष लिंदवे सिम्बादा, अमेरिका प्रांताचे उपाध्यक्ष डॉक्टर केनिथ किन, फोरमचे भारतातील संचालक तथा इंडियन चेंबर ऑफ फूड ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष डॉक्टर MJ Khan, Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे उपस्थित होते. वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचा जागतिक कृषी पुरस्कार हा महाराष्ट्रातील राबणाऱ्या शेतकऱ्यांना अर्पण करत असल्याचे नमूद करून महाराष्ट्राला शेतीच्या क्षेत्रातही पहिल्या क्रमांकाचे राज्य बनविण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचे उपाध्यक्ष विल्यम दार यांनी प्रस्तावनेमध्ये पुरस्काराचे स्वरूप आणि निवड पद्धती याविषयी माहिती दिली. आभार प्रदर्शन जागतिक कृषी परिषदेचे राष्ट्रीय संचालक MJ Khan यांनी व्यक्त केले. Vidarbha news bureau, Mumbai.